लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्थिर सर्वेक्षण पथकाकडून टेंभुर्णी इथं सुमारे दीड लाख रुपयांची रोकड जप्त करण्यात आली.
लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगानं निवडणूक कालावधीत आचारसंहितेची प्रभावी अंमलबजावणी करण्यासह कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी, तसंच जिल्ह्यात प्रवेश करणाऱ्या वाहनांची तपासणी करून त्यात अवैध बाबी किंवा रोख रक्कम आढळून आल्यास योग्य कारवाई करण्यासाठी स्थिर सर्वेक्षण पथकाची स्थापना करण्यात आली आहे. माढा तालुक्यातील भीमानगर टेंभुर्णी इथं स्थिर सर्वेक्षण पथकाकडून सुमारे एक लाख एकोणपन्नास हजार पाचशे रुपयांची रोकड जप्त करण्यात आली. एम एच शून्य चार एफ व्ही शहाऐंशी सहासष्ट या फॉर्च्युनर गाडीच्या डिक्कीत ही रोख रक्कम आढळून आली. या रोख रकमेबाबत वाहन चालक रमेश शिवराम चव्हाण, राहणार दिवा, जिल्हा ठाणे यांना विचारणा केली असता त्यांच्याकडं कोणताही पुरावा आढळला नसल्यानं या रकमेचा पंचनामा करण्यात आला. यामध्ये पाचशे रुपयांच्या नोटांचे तीन बंडल मिळून आले. या बंडलची मोजणी केली असता पाचशे रुपयांच्या दोनशे नव्याण्णव नोटा मिळून आल्या. ही रक्कम टेंभुर्णी पोलीस ठाण्यात सुपूर्द करण्यात आली. ही कारवाई पथक प्रमुख जयवंत नलावडे आणि पोलीस उपनिरीक्षक कुलदीप सोनटक्के यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली.